हॅलो फ्रेंड्स, सोनिका किचनमध्ये आपलं सगळ्यांचं स्वागत आहे. आज मी बनवत आहो वाटाण्याचा रस्सा. तर वाटाण्या रस्सासाठी लागणारं साहित्य तुम्ही बघू शकता. इथे वाटाणे घेतले मी, स्वच्छ भाजून असं धुवून वगैरे घेतलेले. इथे एक कांदा घेतला आहे, कोथिंबीर आणि इथे शेंगदाणे. शेंगदाण्याचं आपण बारीक हे वाटून त्याचं कूट करून घेऊ. चला तर आपण सुरुवात करूया आजची रेसिपीला. ह्याच्यामध्ये आता आपण दोन टेबलस्पून इतकं तेल घालत आहोत. तेल आपलं असं छानपैकी तापलेलं आहे. आता आपण याच्यामध्ये कांदा घालत आहोत. कांदा आपला मस्त मऊसूत आपण करून घेऊया, तेलामध्ये भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता कांदा असा आपला शिजायला आलेला आहे, मऊसूत होत आहे. चला तर फ्रेंड्स, आपण बघू शकता कांदा आपला मस्त लालसर झालेला आहे. आता आपण यात टाकूया हळद एक चमचा आणि थोडीशी आपण यात परत हळद टाकूया आणि याला परत एकत्र करून घेऊ. आता याच्यामध्ये आपण टाकूया लाल तिखट. गॅसला बारीक करूया आपण. ते सर्वसाधारण एक दोन दोन चमचे आपण इथे लाल तिखट टाकूया याच्यामध्ये आणि व्यवस्थित आपण याला मिक्स करून घेऊया. आणखी थोडी आपण घालूयात लाल तिखट. आपला मसाला आता व्यवस्थित भाजलेला आहे. आता आपण यात टाकूया वाटाणे. वाटाणे आपण व्यवस्थित याला मिक्स करून घेऊया. मसाला असा थोडा एक ते दोन मिनटं व्यवस्थित आपण याला भाजून घेऊया. तुम्ही बघू शकता व्यवस्थित आता आपले भाजलेले. आता आपण याच्यामध्ये कोथिंबीर घालूया. तुम्ही नक्की ट्राय करा, तुम्हाला ही रेसिपी खूप आवडेल. आता कोथिंबीर आपण व्यवस्थित हे करून घेऊया. आता आपण याच्यामध्ये गरम केलेलं पाणी ओतणार आहोत. पाणी गरम केल्याने मस्त अशी याला टेस्ट येते आणि शक्यतो पाणी गरम घेतो घेऊया आपण. हे मी इथे टोपभर पाणी यात ओतते. चला तर फ्रेंड, आपण याच्यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट टाकूया. इथे उकळी आहे मस्तपैकी आलेली. दोन चमचे आपण याच्यामध्ये आता शेंगदाण्याचं कूट टाकलेलं आहे. मस्त आपण याला दहा ते बारा मिनटं व्यवस्थित शिजून देऊया. आणखी आपण याच्यामध्ये एक चमचा अजून घालूया शेंगदाण्याचं कूट. छानपैकी याला शिजून देऊया. आता आपण याच्यामध्ये टाकूया एक टेबलस्पून इतकं मीठ.
त्याला छानपैकी अशी उकळी येऊ देऊया. सर्वसाधारण आपण दहा ते बारा मिनिटं आपण याला शिजवून देऊया. तुम्ही बघू शकता आता आपण अजून थोडा वेळ त्याला अजून शिजवून देऊया. आमटी आपली तयार होत आहे. अजून पाच एक मिनिटं आपण त्याला शिजवून देऊया. आता फ्रेंड आपले आता आमटी तयार झालेली वाटाण्याची आमटी तुम्ही बघू शकता, मस्त याला तवंग आली, तरी आली. तुम्ही नक्की ट्राय करा आणि मला शेअर करून सांगा की तुम्हाला कशी वाटली. आज कमेंट्सद्वारे मला नक्की कळवा की तुम्हाला आजची डिश कशी वाटली.